सर, चाळीसगावसह ग्रामीण भागामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्याचं.
चाळीसगाव शहर आणि त्याचे जवळचे जो ग्रामीण भाग आहे, जवळपास 5 वाजून 15 मिनिटांनी काही एक आवाज आला होता आणि काही म्हणजे लोकांचे असा तक्रार पण आहे की काही व्हायब्रेशन्स पण त्याला फील झालं. या संदर्भामध्ये आपण जो मेरी नावाची जो संस्थान आहे आणि जो सेस्मिक ॲक्टिव्हिटी या रिजनमध्ये मॉनिटर करतात, त्याला पण विचारलं, ते कुठलेही सेस्मिक ॲक्टिव्हिटी नाही. ऑनलाईन जो काही विभिन्न राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जो सेस्मिक ॲक्टिव्हिटी मॉनिटरिंग वेबसाईट्स आहेत, त्याला पण तपासलं, त्याच्यामध्ये पण कुठलीही माहिती त्याच्याबद्दल उपलब्ध नाही. ATC जो एअर ट्रॅफिक कंट्रोलर आहे, त्याला विचारलं आपण सॉनिक बूम या कुठले एअर मुवमेंट्स आहेत, त्याच्या पण कुठलेही हे नाही. स्थानिक प्रशासनांनी ज्या ठिकाणी उपलब्ध असलेले मोठे इंडस्ट्रीज वगैरेला पण विचारलं, त्याच्या संदर्भात पण कुठलीही माहिती या कुठलेही नुकसानची आत्तापर्यंत माहिती उपलब्ध नाही. माझी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे घाबरू नका या कुठल्याही प्रकारच्या अफवाच्या बली पडू नका, ही माझी सर्वांना विनंती.